राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी, मुंबई, चेन्नई, बेंगलोर व इंदोर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात पुणे गुलटेकडीतून. पुणे गुलटेकडी ते पंधरा हजार दोनशे चौसष्ट क्विंटल कांद्याची आवक आली होती. पुणे गुलटेकडी ते एक हजार चारशे रुपयापासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज कांदे विकले आहेत. तर सरासरी कांद्याचे बाजारभाव दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. तर मुंबई येथे एकशे सात कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांदे दोन हजार तीनशे ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे दोन हजार ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टे एक हजार दोनशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. चोपडा माल एक हजार चारशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर चेन्नई येथे साठ कांदा गाड्यांची आवक आली होती. मीडियम कांदे दोन हजार सहाशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर फुल बिग साईज कांदे तीन हजार रुपयापासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. आंध्र प्रदेशचे कांदे एक हजार आठशे ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बेंगलोर येथे छप्पन हजार सहाशे पंचावन्न गोण्यांची आवक आली होती. ओव्हर साईज कांदे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे दोन हजार आठशे दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे दोन हजार सहाशे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर निपाणी येथील माल एक हजार सातशे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. बीड येथील माल एक हजार सातशे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. सोलापूर येथील माल एक हजार सातशे दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. नगरचा माल एक हजार सातशे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. बिजापूरचा माल एक हजार पाचशे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. दुर्गचा माल एक हजार तीनशे दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. कर्नूलचा माल दोन हजार ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर इंदोर मंडी येथे आज पंचवीस हजारपेक्षा जास्त गोण्यांची आवक आली होती. सुपर कांदे दोन हजार सहाशे दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे दोन हजार चारशे दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा एक हजार नऊशे दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टे एक हजार पाचशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर एक लॉट तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त कांद्याला बाजारभाव आज इंदोर मंडी येथे निघाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.